नमस्कार, मी Uma Shinde आपलं स्वागत करते. राजकारण म्हटलं की प्रचार, सभा, भाषणं, आरोप प्रत्यारोप. पण याच राजकारणात काही गोष्टी मनाला भिडणाऱ्याही असतात. अशाच एका प्रेमळ आणि श्रद्धेच्या गोष्टीने सध्या महाराष्ट्रात सगळ्यांचं लक्ष वेधलंय. जालन्यातील आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांच्या पत्नी सीमा खोतकर यांच्या श्रद्धेचा आणि नवसाचा हा प्रसंग आहे. पाहुयात सविस्तर. गेल्या काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय. खास करून महिलांनी दिलेला जोरदार पाठिंबा या विजयात महत्त्वाचा ठरलाय. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये सरकारविषयी विश्वास निर्माण झाला. याच निवडणुकीत जालन्यात चुरशीची लढत रंगली होती. एकीकडे शिवसेनेचे अर्जुन खोतकर आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे कैलास गोरंट्याल. ही निवडणूक म्हणजे जणू प्रतिष्ठेची लढाईच झाली होती. या सगळ्या गोंगाटामध्ये एक स्त्री मात्र शांतपणे, श्रद्धेने आपल्या नवऱ्यासाठी देवाकडे साकडं घालत होती की माझा नवरा पुन्हा आमदार होऊ दे. आणि यासाठी ती नवस करते की जर माझा नवरा आमदार झाला तर मी तिरुपती बालाजीला केस दान करील. ही स्त्री म्हणजेच सीमा खोतकर. श्रद्धा ही अशी गोष्ट आहे जी माणसाला कोणत्याही परिस्थितीत आशेचा किरण दाखवते. सीमा खोतकर यांनी नवस बोलला आणि पती अर्जुन खोतकर पुन्हा एकदा जनतेच्या प्रेमामुळे आमदार झाले. जणू त्या नवसाला बळ मिळालं होतं आणि इच्छापूर्ती झाल्यावर त्यांनी दिलेल्या शब्दांप्रमाणे तिरुपती बालाजीच्या चरणी आपले सुंदर काळेभोर केस अर्पण केले. या घटनेचा फोटो स्वतः अर्जुन खोतकर यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यात ते आणि त्यांची पत्नी सीमा दोघेही दिसतात. या फोटोसह त्यांनी एक वाक्य विशेष लक्ष वेधून घेतं. मी आमदार व्हावं ही माझ्या पत्नीची मनापासून इच्छा होती. ती पूर्ण झाली आणि आम्ही दोघांनी मिळून नवस फेडला. हा क्षण म्हणजे केवळ एक राजकीय विजय नव्हता, तर तो होता एका पती पत्नीच्या नात्यातील श्रद्धेचा, प्रेमाचा आणि समर्पणाचं एक सुंदर दर्शन. हे फोटो आणि पोस्ट सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले असून अनेकांनी या भक्तिभावाला सलाम केला आहे.